पार्ट 3 आणि तिसरा दिवस. तर आपण हे खूप असे पार्ट्समध्ये बनवलेत आणि आपला हा तिसरा दिवस आहे. आज खूप पाऊस पडत होता म्हणून मी कामावर नाही गेलो. तर मी बोललो आता असंच घरी बसून तर काय करायचं, म्हणून आपण हे बनवलं. आता हा आपला बेस जो मी सेकंड पार्टमध्ये असं ढाकलेला, तो आता बेस बघू शकता एकदम मजबूत झाला आहे. आणि इकडे पण बनवलं आहे, तो पण आता असं मजबूत करायचा. आणि हा आता कार्डबोर्ड पेपर आहे, तो आपल्याला हा फर्स्ट हा असा लावून घ्यायचा असं आणि पूर्ण हे कवर करायचं. हा आपला बेस आहे आणि त्याच्यावर आपलं ह्याच्यावर डेकोरेशन येणार आहे. तर चला आता पटापट हा कार्डबोर्ड लावून घेऊ आणि मग मी तुम्हाला पुढचं दाखवतो. तर आता बघू शकता आम्ही याला गम लावून घेतो आहे आणि त्या साईडचा पेपर आपला लागलेला आहे, या साईडचा लावायचा आपल्या बेसला. आणि आता पटापट गम लावून घेऊया आणि मग आपला बेस जेव्हा वरती ठेवेन तेव्हा मग मी तुम्हाला दाखवतो.
बघा, हा काय काम करत नाही, नुसता रिकाम टेकडा बसला आहे.
काका, अरे काका आले ते येतात बघ ते काका,
हे दोघंच काम करत आहे.
ते काका येतात बघ ना.
नुसतं बसून काय करत नाही, नुसतं ऑर्डर सोडतोय.
नाही नाही, आमचे काका ते गावचे. आम्ही
मध्ये नाही आलं तर मला पण नाही माहीत ब्लॉगमध्ये येईल की नाही, पण हा टाकणार नाही.
नवीन आयडिया काय माहिती का, ते एक काम करू, तो जे खातो ना त्याच्यामध्ये फिनाईल टाकून देऊ आणि एक छत्र्याची लाल.
टाकल्यानंतर मोठी गोष्ट आहे. बघा, काय करत नाही, नुसता हसतोय हे हे हे.
तर हा बघा भावांनो, कसं वाटतं आपला फायनल लुक. तर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता मी एम ठेवला आहे की शनिवारपर्यंत तरी आपल्याला कंप्लीट करायचं म्हणजे करायचंच आहे, कारण की रविवारी आपल्या मुलुंडच्या आराध्याचा आगमन सोहळा, तर घरी असेल तर कसं जायला भेटणार. आणि हा फर्स्ट आपला बेस झाला आहे, तर अजून थोडंसं काम आहे. तर आता भेटूया डायरेक्ट फोर्थ व्हिडिओमध्ये, चौथ्या पार्ट चौथा दिवस. चला लवकरात लवकर भेटूया.